नमस्कार. आषाढात पडणारा धोधो पाऊस आणि यामुळे वातावरणात एक कुंदपणा आणि साचलेपणा जाणवतो. पण अशातच श्रावण येतो, रिमझिम सरी आणि ऊन पावसांचा खेळ सुरू होतो आणि अशातच नागपंचमीपासून सुरू होणाऱ्या सणासुदीच्या दिवसांची चाहूल लागते. मनात आनंद उत्साह दाटून येतो. आता आपण काही नागपंचमी सण पूर्वीसारखा खेळ खेळून झोके बांधून साजरा करत नाही, पण मला काय वाटतं की पूर्वीच्या बायका आषाढातील साचलेपणातून बाहेर येऊन मैत्रिणींना भेटीगाठी व्हाव्या, एकत्र येऊन वेळ घालवण्यासाठी नागपंचमी सण असावा. पण अशावेळी ही झटपट देवासाठी गोडाधोडाचे नैवेद्य म्हणून पुरणाची दिंड हा झटपट होणारा पदार्थ केला जात असेल. चला तर मग आपणही दिंड बनवूयात. आजची ही रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तर ही दिंड बनवण्यासाठी आपण एक बाऊल इथे हरभरा डाळ घेतली आहे, ती स्वच्छ धुवून एका भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली आणि त्यामध्ये आपण त्याच्या 2.5 पट पाणी घालून ती 1 तासभर भिजत ठेवली होती. हे बघा, 1 तासानंतर ती अशी भिजून तयार आहे. आणि आता ही कुकरमध्ये घालून मध्यम आचेवरती 5 ते 6 शिट्ट्या करून घेऊयात. ते होत आहे तोवर मी आपल्या सर्वांचे आपल्या आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. आता इकडे तोवर आपण कणिक भिजवून घेतोय. कणिक भिजवण्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारणतः 6-7 पोळ्या होतील एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे थोडंसं आणि त्यात आपण आता थोडंसं म्हणजे 1 चमचाभर, 1 ते 1.5 चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही आपण गव्हाच्या पिठापासून बनवणार आहोत आणि लागेल तसं पाणी घालून आपण ही कणिक भिजवून घेतोय. कणकेत आपण आवडीप्रमाणे हळदही घालू शकता पिवळसर रंग यायला. आणि आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि जर पांढरा शुभ्र हवे असेल तर आपण मैदा घालूनही करू शकता, पण पौष्टिक खायचं आहे, रंगापेक्षाही महत्त्वाचं की पौष्टिक आणि चवदार रुचकर असावं, म्हणून आपण कणकेच्या गव्हाच्याच बनवतो आहोत दिंड. तर अशा रीतीने ही आपली मऊ अशी कणिक भिजवून तयार झाली आहे, ती आपण भिजत ठेवूयात बाजूला थोडा वेळ. तोवर इकडे जे आपले पुरण शिजलं आहे ते पाणी काढून घेऊयात एका चाळणीमध्ये आणि आपण ती डाळ निथळायला ठेवून देऊयात. हे बघा, आपण पाहू शकता आपली डाळ किती छान शिजली आहे. आपल्याला ती अशी शिजवून घ्यायची होती आणि आता ही डाळ आपण निथळायला ठेवली होती, ती निथळली आहे. इकडे तोवर आपण गॅसवर पॅन ठेवला आहे, त्यात ही निथळलेली डाळ घालून घेऊयात. त्यात अजूनही थोडंसं पाणी असेल तर ते पाणी आपण काढून घेण्यासाठी आपण ही डाळ थोडीशी आधी पॅनमध्ये व्यवस्थित परतवून घेऊयात.
आपण पुरणपोळीसारखी ही डाळ वाटून नाही घेणार आहोत, त्यामुळे ही आपण छान शिजवून घेतली आहे. त्यामुळे हे बघा मी कलथाने छान स्मॅश करून घेते आहे. अशी आपण व्यवस्थित पॅनमध्येच आधी गूळ घालायच्या आधी स्मॅश करून घेऊयात. हे बघा अशा रीतीने आपण छान स्मॅश करून घेतली आहे. त्यात चिमूटभर मीठ घातलं आहे आणि एक बाऊल आपण गूळ घेतला होता, डाळ घेतली होती, त्यामुळे एक बाऊल आपण गूळ घेतलेला आहे. गूळही त्यामध्ये आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि आपण पाहू शकता गूळही व्यवस्थित त्यात छान एकत्र झाला आहे. आणि गुळात आता आपला जे पुरण आहे ते थोडंसं घट्ट व्हायला लागलं आहे, चांगलं शिजायला लागलं आहे आणि आपण ते छान मऊ करून घेतलं होतं, त्यामुळे गुळाचं पाणी जास्त सुटलं नाही आहे त्याला आणि आपलं पुरण लवकर तयार झालेलं आहे. बघा त्यामध्ये आपलं उलातनं व्यवस्थित सरळ उभं राहिलं म्हणजे आपलं पुरण छान शिजलं. आता त्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड घालून घेतली, 2 छोटे चमचे, आणि एक जायफळ थोडंसं किसून त्याच्यावर घातलं. हे व्यवस्थित मिक्स करून आपण एका ताटामध्ये आता ते गार करायला ठेवूयात आणि धिंड बनवायला घेऊयात. त्याआधी आपण एकदा भांड्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे गरम करायला, की त्याच्यावरती आपण धिंड छान आपली वाफवून घेणार आहोत. आपल्याकडे जर स्टीमर इडली पात्र असेल तेही वापरू शकता. हा कणकेचा गोळा तेल लावून मी पुन्हा थोडासा मळवून घेते आणि आता त्याचे छोटे छोटे पुरीसारखे गोळे बनवून घेते. हे बघा साधारण अशा गोळे आपण बनवून घेतले आणि आपण चाळणीमध्ये उकडायला लावणार आहोत दिंड, म्हणून चाळणीला छान तेल लावून घेते आणि चाळण बाजूला ठेवूयात. आता आपण दिंड बनवायला घेऊयात. आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपण दिंड बनवतो. आपण मध्यम आकारात दिंड बनवून घेतो आहे. हे बघा छान सॉफ्ट आपण अशी कणिक भिजवली आहे. कणिक जर घट्ट भिजवली तर आपले दिंड जे आहेत ते वातट होतात, त्यामुळे कणिक जास्त घट्टही नाही भिजवायची आणि खूप पुरणपोळीला भिजवतो तेवढी पातळही नाही भिजवायची, साधारण मऊसूद अशी भिजवायची आणि पुरी साधारण अशी पातळशी लाटून घ्यायची, खूप जाड पण नाही लाटायची आणि खूप पातळ पण नाही. आणि त्यामध्ये आपण जे पुरणाचं सारण बनवलं आहे ते घालून घेतलं आहे. हे पुरण आपण वाटून नाही घेतलेलं, आपल्याला हवं असेल तर वाटून घेऊ शकता, पण वाटण्याची काही गरजच नाही, इतकी छान आपण डाळ शिजवून घेतली. आणि त्याच्यावरती आपण तूप घालून घेतलेलं आहे की जेणेकरून आपल्या दिंड्यांची चव आणखी छान वाढावी आणि आतमध्ये ते कोरडेही पडू नये. आणि ते मी बरोबर आपण मधोमध सारण ठेवलं आणि दोन्ही बाजूनी फोल्ड घातले आणि आता इकडच्या बाजूनी आपण दोन्ही फोल्ड घालून घेतलेत आणि अशा रीतीने आपण एक पॉकेट तयार केलेलं आहे आणि हे आपलं दिंड तयार आहे. अशीच आपण पुढची दिंड बनवून घेणार आहोत. अत्यंत सोपी पद्धत आहे आणि आजकाल आपल्याला सगळ्यांना जी आवडतात ती मोमोज, तर हा आपला एक मोमोजचाच पारंपरिक प्रकार आहे आपण असं म्हणू शकतो. पुन्हा मी एक छान छोटीशी पातळ अशी पुरी लाटून घेतली आहे, कारण की जाड जर लाटलं खूप तर ते खाताना छान नाही वाटत आणि भरपूर असं म्हणजे जेवढं पुरीचा गोळा असेल त्याच्या दीडपट ते एकपट आपण सारण घालून घेतलं आहे त्यात आणि तूप घातलं आहे, त्यामुळे आपली दिंड खूपच चवदार होतात. हे बघा असे फोल्ड घालून आपलं पुढचंही दिंड आपण छान बनवून घेतलेलं आहे आणि आता हे दिंड आपण आपल्या चाळणीमध्ये व्यवस्थित ठेवून घेऊयात आणि वाफवून घेऊयात. चाळणीत ती अशी व्यवस्थित ठेवली आहेत आपण आणि आता आपण हे छान वाफायला ठेवूयात. पाण्यालाही छान अधन आलेलं आहे. त्याच्यावरती ही चाळणी ठेवली आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे इडली पात्र असेल तर त्यातही आपण करू शकता आणि त्याच्यावरती मी झाकण ठेवून दिलं आहे. आपण साधारण 15 ते 20 मिनटं ही दिंड छान वाफवून घेतली आहे. आपण पाहू शकता खूप छान अशी आपली दिंड तयार झालेली आहे. आपल्याला जर रंग छान हवा असेल तर त्यात आपण हळद घालू शकता किंवा मैद्याचंही बनवू शकता, पण मला तरी वाटतं की पौष्टिकतेच्या दृष्टीने आपण गव्हाचेच बनवलेले कधीही उत्तम. अशा रीतीनं ही आपली पारंपरिक पद्धतीने बनवलेली दिंड तयार आहेत आणि कणिक ही नेहमी घट्ट जास्त भिजवायची नाही आहे हे मात्र लक्षात ठेवा. त्याच्यावरती छान असं तूप घालून आपण ही दिंड खायला तयार आहेत. तर नागपंचमीच्या दिवशी अशी ही झटपट होणारा हा गुळाचा पदार्थ नक्की करा. ह्याच्याबरोबर काय नुसती भाजी वरण भात केला की आपलं काम झालेलं आहे. त्यामुळे ही नागपंचमी आपण पारंपरिक पद्धतीने दिंड बनवून नक्की साजरी करा. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका अशाच रेसिपीसह. तोवर आनंदी राहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत राहा aarogya ruchi kitchen katta. नमस्कार.